हे दळण आहे ना, आपण मम्मी दळण घेऊन जाते.
हा.
मग ते आहे ना.
दळण.
दळण घेऊन वळण घेतलं की जेवण येतं का?
एकमेव आशा होती हो, म्हणलं होतं यांच्या घरात जाऊन कधीतरी तरी श्रीमंत होता येईल मला, पण नाही, लक्षणच अशी हिची.
आईच्या मागे थांब.
एक परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया.
अरे नको रे.
जरा शांत हो जयंती, नाही तर एका दिवशी बोलून बोलून बाष्पीभवन होऊन उडून जाशील.
ए मित्रा, कपडा घेऊन ये. तुला सांगितलं होतं यायचं नाही म्हणून.
अरे वेळ जात नव्हता, माझी पोरगी इकडे आली म्हणून आलो.
इथे यायचं नाही. त्याच्या मागे हे मुवमेंट केले इकडे.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Savlyachi janu Savali या मालिकेतील काही निवडक क्षण तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ.
हे करतोय आम्ही, वळतोय वळतोय.
ए थांबे, वळतो हे बोलायलाही टाइम नाही
अरे मुद्दाम बसव तिला पायावर माझ्या, तुझे पाय
हा ये यहाँ आप यहाँ खड़े हैं, साहब आपके पीछे.
तू चांगला डिवोर्स द्यायचा निर्णय केव्हा घेतला?
ये साहब पुढचा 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 मास्टर ये मास्टर करून ब्रेक करू लगेच 10 मिनिटात.
त्याला किती धक्का बसल्याची कल्पना आहे का तुला? का केलं तू?
मला हे मला एवढं असेल ना.
नाही, आता गरज नाही.
फोन ठेवू आता.
ठीक आहे.
कारण हो ना, त्याचा अचानक फोन आला तर.
हा,
ठीक आहे.
असं कोण पडतं घरात बाहेर सांगा बरं, ते पण श्रीमंत माणसाच्या.
इथे इथे
हा, एकमेव आशा होती हो, म्हणलं होतं यांच्या घरात जाऊन कधीतरी तरी श्रीमंत होता येईल मला, पण नाही, लक्षणच अशी हिची.
आईच्या मागे थांब.
यांच्यापेक्षा ना पुढचं महाराजांच्या घराला बरं माहिती का तुला?
हे नेमकं काय प्रकरण आहे?
सगळे इथे टेन्शन मध्ये.
हा, हिचं तोंड बंद होतच नाही का कधी? जरा शांत हो जयंती, नाही तर एका दिवशी बोलून बोलून बाष्पीभवन होऊन उडून जाशील.
ए मित्रा, कपडा घेऊन ये.
नाही,
जयंती
बाष्पीभवन म्हणजे वाफ होणार तिची, पाण्याची कशी वाफ होते आणि वर जाते.
तुमची सुरुवात इथून करायची मला.
ओ हो हो, that is that,
घरी जा.
that is that.
मी बडबड करत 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 इथे आला, का केलं का केलं, हिला पोचलं आणि हा ओरडायला जाईल ते पण तुम्हीच घ्या.
हे नक्की काय प्रकरण आहे? हिचं तोंड कधीच बंद होत नाही. अरे जरा हळू बोल जयंती.
जयंती बा हेच म्हणणार आहे तुम्ही, असं म्हणून व्हायचं इकडे मुवमेंट करा, ब्लॉक आउट तुमचा सेपरेट कट घ्या तिकडे.
अगं बोलून बोलून एक दिवस तू बाष्पीभवन होऊन उडून जाशील.
ओके.
ओके,
मी पण रजा घेतो. रेडी, टेक टेक टेक, चलो.
बस.
एका श्रीमंत माणसाचं घर कुणी सोडतं का?
देवा सर
हा, अगं एवढ्या मोठ्या घरात पडली होती तू, केवढी श्रीमंत माणसं राणीसारखी ठेवली असती की तुला आयुष्यभर. नाही नाही, गेला बाजार मला करून घेतला असं तुझं.
नाही मॅम, मॅम तिच्याकडे हा हा, हे सुरुवातीला डोक्याला हात लावून आहे.
इथे
आणि बडबड करत करत तिच्याकडे.
हा का?
ओके.
उधर उधर आने से वो पीछे भी आ
अगं राणीसाठी सारखी ठेवली आपण त्या तिकडं दोघी म्हणून राज्य केलं असतं, पण नाही, तुला हे सगळं सुधारायचं नाही. काय म्हणतात माहितीये का, गाढवाला गुळाची चव काय?
बास जयंती, बास.
हा हा लास्ट ठेवूया ना. तू बोला, तुला फक्त ऍक्शन कर बोलायला.
गाढवाला गुळाची चव काय?
बा.
बस तुम्ही बस.
गेली, कंटिन्यू.
सुनबाई.
मध्ये.
सावली, एक तास झाला, तू अजून काही बोलली नाही. सारंगला डिवोर्स द्यायचा निर्णय तू कधी घेतलास? त्याला ह्या निर्णयाचा किती त्रास झाला याची कल्पना आहे का तुला?
मला एक समजत नाही, नेमकं असं घडलंय काय आणि तेही असं अचानक? नाही, काय मॅटर होतं तर मला सांगायचं ना, आपण काय करू इथं काहीतरी सोल्युशन काढलं असतं आपण. तू म्हणजे डायरेक्ट जजमेंट देऊन मोकळी झालीस आणि घराबाहेर पडली.
नाही, असं कोण पडतं घराबाहेर सांगा बरं मला. हा, शानी माणसं पडतात का श्रीमंतांच्या घरातून बाहेर? पण ही पडली का हिला अक्कल नाही हो. मला वाटलं होतं एकच श्रीमंत घर, मी पण मस्त तिथं बसून श्रीमंत होईन, पण कसलं काय, ह्याच्यापेक्षा ना ते कोट्टलवार बरे बरं.
समोर जाऊन बसली आहे देवाकडे.
हे नेमकं काय प्रकरण आहे?
नाही.
हा, तुझं तोंड कधीच बंद होत नाही का? अगं जानकी, काय नाव तुझं?
जानकी, जयंती.
अगं जयंती, अगं कमी बोल, नाही तर बोलून बोलून एका दिवशी तुझ्या तोंड तुझं बाष्पीभवन उडून उडून जाशील हवेत.
उडून जाशील हवेत. हा. मग देवा,
वल्ली वल्ली गादी आहे.
हा, मग देवा तू उठून आला सावली.
बहुत वल्ली है.
तुझं काय आहे?
जसं मला आहेस की नाही नाही नाही, असं बोल.
तुला ब्लॉग बनवायचा वाटतं.
काय ना ते ओली आहे.
मला डाऊट येतोय.
मला कंटेंट मिळतोय.
उद्या ठरवू आपण नंतर. मला आता ड्युटीवर निघायला लागेल.
नाही, हे करा तुझं.
ते लेख प्रकरण काय आहे तुमचं?
काहीतरी लपवते असं काहीतरी आहे ते सांगत नाही, पण मी ते क्लिअर करायचं.
नहीं बैठना मॅम.
बहुत ढीला है.
काय लेख काय लेख प्रकरण काय आहे तुमचं?
माझीच आहे ती लेक. अरे ती हा म्हणतो माझी लेक, माझी लेक बोलू नको, ती माझी लेक आहे.
नक्की कोणाची आहे?
तू आणि घरात काय आलायस आमच्या? तुला सांगितलं होतं ना यायचं नाही म्हणून.
अरे वेळ जात नव्हता, माझी पोरगी इकडे आली म्हणून
इथे यायचं नाही.
सध्या मला ड्युटीला
मी आलो.
हाणेन.
हे मुवमेंट केले इकडे आणि मग सर पण उभे राहिले. चला मग मी पण निघतो.
चला मग मी पण निघतो.
निघ निघ. Ready, take.
ए, मी जाऊ का इथे उभी राहू काय?
प्राप्ती, मला सांग, महाराष्ट्रात दळणवळणाची सोय चांगली का आहे?
दळणवळणाची,
हां,
कारण आपण जास्त खातो.
काय संबंध?
जितकं जास्त आपण भाकरी चपाती जितकं आपण खाऊ तेवढंच जास्त दळण वळलं जातं ना.
दळण वळलं होतं म्हणजे?
म्हणजे चक्की पिसतात.
नाही, दळणवळण म्हणजे ट्रान्सपोर्टेशन.
मग काय संबंध?
हो,
तुम्ही काय पण शब्द द्याल, मी कसा विश्वास ठेवू?
दळणवळण.
दळणवळ हा शब्द आहे.
म्हणून मला ट्रस्ट इश्यू आहे.
हो, काय?
कुठेही वळते दळण. दळण हे दळण आहे ना, आपण मम्मी दळण घेऊन जाते मग ते आहे ना.
हां, दळण घेऊन वळण घेतलं की जेवण येतं का?
दळण
अरे दादा, दळण वळण कसं?
दळणवळण म्हणजे ट्रान्सपोर्टेशन.
ट्रान्सपोर्टेशन.
येस, महाराष्ट्रात दळणवळणाची साधनं खूप आहेत. म्हणजे काय काय आहेत?
पुलं पुलं का अत्र्याने कोणतरी म्हणून ठेवलंय, वळणा वळणावर दळणाची दुकानं आहेत म्हणून दळणवळण चांगलं आहे,
मम्मी एरोप्लेन वरून दळण वळणाने जाते.
<laughs>
असं पुलं की अत्र्याने म्हणून ठेवलंय.
बरोबर बरोबर. हा मराठी.
बरं, आता
सावली चाहिए आपको फ्रेम में?
नहीं.
एक स्टेप में नहीं चाहिए ना?
Roll and
and ए बाबा रोहित चल ना बेटा.
And action.
पोरी, तुझ्या मनात काय चाललंय आम्हाला ठाव नाही. ज्या अर्थी जावई बापूसनी तू घटस्फोट देऊन आली आहेस त्या अर्थी तुमच्यात काहीतरी मोठं घडलेलं आहे. निदान आम्हासनी तरी सांग, कर मोकळं मन. असं किती दिवस कुळत राहणार आहेस, किती दिवस असं सोसत राहणार आहेस? हे बघ, आम्हासनी ठाव आहे की जावई बापू वाईट माणूस नाही. जाऊ, हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही, काहीतरी मार्ग निघल. त्या विचारतो जावई बापूसनी, म्या चौथा जातो त्यासनी विचारतो, काय चुकलं बा माझ्या लेकीच, जर चुकलं असेल तर तिला माफ करा, म्या माफी मागतो. काय जाऊ?
नाही बाबा, तिकडे कोणीही राहणार नाही. म्हणजे दादा माहिती आहे सगळं. मी खरं वागलं असतं आजपर्यंत.
जर खरी असेल तर माझ्या घरी जायचं सगळं सारखं. आपल्याला काही नाही सांगायचं.
काढ आणि झाले रडके चेहरे घेऊन बसले. बघावं तेव्हा या घरात रडगाणं चालूच असतं, कधी हॅपीवाला सीनच नाही. सारखं आपल्या ते ब्लॅक अँड व्हाईट सिनेमातल्या गरीब कुटुंबासारखं. ते भागवत कुटुंब ना खरंच काय करणार आहात की नाही तुम्ही? हा, नंतर लोक तिकडे जावई बापूंची हळद आहे. Stop, left right.
गोष्ट आहे 1900 काहीतरी 60 सालची वगैरे. नुकताच च्युइंगमचा शोध लागला होता आणि च्युइंगमच्या प्रचार आणि प्रसारासाठी, मार्केटिंगसाठी ती एक फेमस कंपनी होती इंग्लंडची, ती भारतात आली.
हम्म. बर.
टार्गेट होतं की त्या माणसाचं एक वर्ष मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई असं सगळीकडे फिरायचं
हम्म.
आणि आपल्या च्युइंगमचा प्रचार आणि प्रसार करायचा, मार्केटिंग करायचं, थोडक्यात ते विकाय, सेल करायचं थोडक्यात.
हम्म.
तो येतो, तो पहिले 6 महिने सुरळीत जातात, 3 महिने दिल्लीत जातो, कोलकाता जातो, चेन्नई जातो आणि शेवटचे 3 महिने उरले असतात तिथे तो मुंबईत आलेला असतो.
बर. बिल्टअप बघ ना.
मुंबईत तो एका कंपनीमध्ये जातो की असं असं आमचं प्रोडक्ट आहे, तुम्ही बघा वगैरे वगैरे. तिथे असलेल्या एका रिसेप्शनिस्टशी त्याची ओळख होते. मग त्यांची हळूहळू मैत्री व्हायला लागते. तो ते त्या कंपनीमध्ये त्यांचं नेहमी मीटिंग होऊ लागतात की त्यांना आवडतं प्रोडक्ट ते, म्हणून ते सतत त्यांच्या मीटिंग सुरू असतात फायनलाइज करण्याच्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्या मीटिंग त्यांची छान छान ओळख होऊ लागते आणि मग त्या दोघींना रिसेप्शन त्यांची छान ओळख होते, मैत्री होते त्यांची.
हम्म.
मैत्री रूपांतर हळूहळू प्रेमात होतं.
हम्म.
पण तो सांगतो की हे बघ, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मी फक्त 3 महिन्यासाठी आलोय, 3 महिन्यानंतर मी निघून जाणार.
हां.
तो ठीक आहे, 3 महिने सहवास तरी मिळेल मला तुझा, हरकत नाही, आपण छान घट्ट मित्र राहू हवं तर, हां, क्लोज फ्रेंड राहू, ओके.
हां.
ते छान त्यांची मैत्री फुलत जाते, मस्त मूवीला जाणं वगैरे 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 सगळं होतं. आणि शेवटी तो दिवस उजाडतो. ती आता त्याला एअरपोर्टला सी ऑफ करायला आलेली आहे.
हम्म.
एअरपोर्टला येते, तो निघाला, तो जातोय आता.
हम्म.
तर तो तिला हग करतो आणि म्हणतो की येतो, भेटूया आपण आता, परत कधी भेट होईल माहीत नाही, मग जर इंडियात येणं झालं तर, नाहीतर आपली भेट होणं कठीण आहे आता, ठीक, पण माझी आठवण म्हणून हे घे, हा बॉक्स, तो च्युइंगमचा बॉक्स तिला देतो, ही एक माझी आठवण म्हणून एक माझ्या प्रोडक्टवर देऊन जातो.
माहिती. हम्म.
तो तिला बॉक्स देतो. तो आता चालायला लागतो. त्या गर्दीत हळूच मागे वळून बघतो तिच्याकडे, ते त्याचेही पाण्यात डोळे डबडबलेले आहेत, तिलाही तो धुरकट दिसतोय कारण तिचेही डोळे डबडबलेले आहेत. आणि तो हळूहळू त्या गर्दीत दिसेनासा होतो.
हम्म.
तिला खूप रडू येतं, तिला तो विरह सहन होत नाही, ती ओक्साबोक्शी रडू लागते. हळूच त्या बॉक्सकडे बघते, बॉक्समधून एक चिंगम काढते, त्या चिंगमकडे बघते आणि तिला एक गाणं आठवतं.
हम्म.
एक परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया.
अरे नको रे.
पळाली पळाली.
त्याच्यानंतर ते विमान क्रॅश झालं आणि तो समुद्रात पडून मेला.
दादा, तुम्ही एवढा का बिल्टअप दिलास?
Built up, built up.
त्यात तर मला असं बिल्टअप द्यायचं.
खरा क्रिएटिव्ह माणूस जो शोभतो ना, म्हणजे सिरियलला एक क्रिएटिव्ह लागतो, तो बघा, हा चेहरा लक्षात ठेवा, वैभव केळकर.
गौर से देखो इस चेहरे को.
बघितलं तुम्ही, 3 मिनिटाची गोष्ट त्याने ती कशी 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 इंटरेस्टिंग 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 इंटरेस्टिंग, आणि तो जो गम फोडला, च्विंगम, वा.
फुलवत गेला.
वो तो मतलब
म्हणून ही लोक क्रिएटिव्ह असतात आणि आम्ही ऍक्टर असतो.
झालं, चला.
चला, बाय बाय.
पौधा पहाड़ ऐसा बनाया तुमने.
Bye bye.
चालला आता तो.
Bye.
Thank you Vaibhav.
हा गम दिला.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.